बघा, दोन रेल्वे विरुद्ध दिशेने धावताना प्लॅटफॉर्मवरील उभ्या व्यक्तीला अनुक्रमे अठ्ठावीस सेकंद आणि अठरा सेकंदामध्ये पार करतात. त्या रेल्वेंना एकमेकींना पार करण्यासाठी सव्वीस सेकंद लागले तर त्यांच्या वेगांचे गुणोत्तर किती असा प्रश्न. प्रश्न सोडायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. पहिल्या रेल्वेचा हा वेग, वेगाला इंग्रजीमध्ये व्हेलॉसिटी असं म्हणतात. हे इथं वन का मांडलं तर पहिल्या रेल्वेचा वेग, वेग बराबर अंतर भागीला वेळ हे सूत्र आम्ही अभ्यासलं. लक्ष द्या बरं का, थोडंसं काळजीपूर्वक गणित निहाळा, पहा, ऐका. वेग बराबर अंतर भागीला वेळ. मग आता ही पहिली रेल्वे प्लॅटफॉर्मवर उभ्या असलेल्या एका व्यक्तीला किती अठ्ठावीस सेकंदात ओलांडत आहे. इथं बराबर चिन्ह, वेग बराबर अंतर भागीला वेळ, हे एल वन अंशस्थानी का मांडले सर? तर पहिल्या रेल्वेची लांबी एल वन आहे असं गृहीत धरू. ही पहिली रेल्वे प्लॅटफॉर्मवर उभ्या असलेल्या एका व्यक्तीला अठ्ठावीस सेकंदात ओलांडते. या दर्शवल्या माहितीवरून पहिल्या रेल्वेची लांबी आम्ही काढू शकतो. कशी सर? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर परस्पर विरुद्ध बाजून जाताना ती गुणिला स्वरूपात मांडावी लागते. गणित तुमच्या लक्षात येत असावं. आता समोर राहिले एल वन, हा गुणाकार अठ्ठावीस व्ही वन असा, म्हणजे ही झाली पहिल्या रेल्वेची पहिल्या रेल्वेची लांबी. गोष्ट दुसऱ्या रेल्वेच्या वेगाची सर, म्हणून इथं व्ही टू करा, वेग बराबर अंतर भागीला वेळ. दुसरी रेल्वे प्लॅटफॉर्मवर उभ्या असलेल्या व्यक्तीला अठरा सेकंदामध्ये पार करत आहे, पण दुसऱ्या रेल्वेची लांबी उदाहरणार्थ एल टू, ही दुसरी रेल्वे प्लॅटफॉर्मवर उभ्या असलेल्या व्यक्तीला अठरा सेकंदामध्ये पार करते.
आता संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर गुणीला स्वरूपात मांडावी लागते. हे एल टू एकटे करा. हा गुणाकार काय तर अठरा व्ही टू. हे काय झालं सर? हे दुसऱ्या रेल्वेची काय लांबी, दोन्ही रेल्वेच्या लांब्या सापडल्या. लक्ष द्या, ह्या दोन रेल्वे परस्पर विरुद्ध बाजूने धावत आहेत. जेव्हा दोन रेल्वे विरुद्ध बाजून धावतात तेव्हा त्यांच्या वेगांची करायची असते बेरीज लेकरांनो, लक्ष द्या. आता लक्ष द्या, वेगांची बेरीज म्हणजे इथं व्ही वन अधिक व्ही टू कंसामध्ये. आता ह्या दोन रेल्वे एकमेकींना पार करण्यासाठी सव्वीस सेकंद एवढा अवधी घेतात. हा अवधी सव्वीस सेकंद या वेगासोबत गुणीला का घ्यायचा तर वेळ गुणीला वेग बराबर अंतर, किंबहुना अंतर बराबर वेळ गुणीला वेग, हे सूत्र आम्ही अभ्यासलं. आता हे काय झालं हो? हा झाला वेळ. एकमेकींना पार करण्यासाठी सव्वीस सेकंद एवढा अवधी लागतो आणि याला गुणीला आहे हा वेग. इथं बेरजेच्या स्वरूपात का मांडला असेल तर रेल्वे परस्पर विरुद्ध बाजूने धावताना वेगांची बेरीज करायची असते, म्हणजे वेळ गुणीला वेग. येणार उत्तर काय तर अंतर. अंतर म्हणजे काय तर लांबी. आता लांबी बघा, पहिल्या रेल्वेची लांबी बघा ही अठ्ठावीस व्ही वन. दुसऱ्या रेल्वेची लांबी कोणती सर? अठरा व्ही टू. लक्ष द्या, अठरा व्ही टू. लक्षात घ्या, वेळ गुणिला वेग बराबर अंतर. लांबी म्हणजेच अंतर असते लेकरांनो. ही पहिल्या रेल्वेची लांबी, ही दुसऱ्या रेल्वेची लांबी, हे संयुक्तिक अंतर आहे. अंतर या शब्दाचा अर्थ काय होतो? लांबी. काही गोष्टी भौमितिक हे समानार्थी शब्द पक्के पाठ करा. बघा आता सव्वीस आतील पदाला गुणिला सव्वीस व्ही वन, हा गुणाकार सव्वीस व्ही वन लक्षात घ्या, अधिक सव्वीस व्ही टू बराबर अठ्ठावीस व्ही वन अधिक अठरा व्ही टू. लक्ष द्या, आता लेकरांनो, या सव्वीस व्ही टू कडं सव्वीस व्ही टू कड येताना अठरा व्ही टू वजा स्वरूपात तर अठ्ठावीस व्ही वन कड जाताना हे सव्वीस व्ही वन वजा स्वरूपात का मांडायचे सर? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाते जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल तर वजा, वजा असेल तर अधिक, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावे लागते. हे काही गणितीय गृहीतक पक्के पाठ करा. आता ही वजाबाकी अठरा आणि आठ सव्वीस म्हणजे आठ व्ही टू बराबर ही वजाबाकी दोन व्ही वन. गोष्ट लक्षात घ्या. आता हे दोन्ही इकडे येऊ द्या. आठकडे येताना ते भागीला स्वरूपात आणि या व्ही वन कड जाताना हे व्ही टू भागीला स्वरूपात. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, नुकतंच सांगितलं. आता याला आम्ही संक्षिप्त रूप देतो किंवा देऊ शकतो. बे एक बे, बेचूक आठ म्हणजे अंशस्थानी चार, छेदस्थानी एक. इथं व्ही वन आहे आणि इथं आहे व्ही टू. हे व्ही वन काय तर पहिल्या रेल्वेचा व्ही वन म्हणजे व्हेलॉसिटी, पहिल्या रेल्वेचा वेग. हे व्ही टू काय आहे तर दुसऱ्या रेल्वेचा वेग. आता विचारलं काय होतं? त्यांच्या वेगांचं गुणोत्तर, त्यांच्या वेगांचं गुणोत्तर विचारलं सर. गणित अवघड नसतात लेकरांनो. वेगांचे गुणोत्तर, सूत्राचा पर्याप्त वापर करा. वेगांचे गुणोत्तर बघा, बघा व्ही वन व्ही टू ही रेल्वे पहिली, रेल्वे दुसरी, त्यांच्या वेगाचं गुणोत्तर काय आहे? पहिल्या रेल्वेच्या वेगाचं गुणोत्तर चार, दुसऱ्या रेल्वेच्या वेगाचं गुणोत्तर एक, म्हणजे चारास एक हे लेकरांनो तुमच्या प्रश्नाचं उत्तर. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.